हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुका भाऊ गेलाय शिवरी घेऊन खाली. हो का, दिसतोय तुम्हाला? वाटेन चालतोय. वाऱ्यास तर काय वाहनच गेलंय, वार सुटतंय दोन तीन दिवस झाले. बांगा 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 झालंय मस्त वेगळे वातावरण. बाकीचा काय विषय नाही, एकच विषय, लढत राहणे. लढा बंद करायचा. लढा बंद केला की विषय संपला आयुष्यात. लढा विषय लढाय लढायचं, फक्त लढायचं, पडायचं, रडायचं, विषय सोडायचा नाही. आमच्या आकाश काय चाललंय काय नाही. आमच्या आकाश धावतो काय चाललंय मित्रांनो. असं झाले वातावरण, वातावरण निर्मिती झाली. आका तुझ्या शेरडाला लय सकाळ सकाळ पाणी पिते ते. आव यान खाण्यात वय. हरा हर्रा हरा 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 हरा. चल चल इकडे. शिर्डी नाराज झाली माझ्या. ए छलडे छलडी पिती पाणी मित्रांनो, थकाल थकाल. दहा पंधराला
आद्यांचं उठलं की पण केली केली.
का ग?
नग म्हणतोय शाळेत जायला.
होय
हा. रडतोय.
न अरे काल म्हणलं की जायचंय म्हणून रडत होता काल.
म्हणतोय आज.
नका म्हणतोय की जायला.
हम्म.
ते असंच करणार आहे महिना पंधरा दिवस. होय आका आद्या आका अण्णा कुठे गेलं?
खायला.
खाय आणाय गेलं होय. मित्रांनो अण्णा गेले शेरडांना खाय आणायला. गया बसल्या तर निवांत बैठक चालू आहे ना गायांची. गुडी काय करते रे म्हणली तात्या? गुडी काय म्हणली? बर गुडी ती गुडीला गुडीचं लग्न आहे मित्रांनो. गुडीला काडांगडाचं नियोजन केलंय. औ नग बाई गुडापाला से नॉट. तिचं नाव आहे ऋतुजा, आम्ही म्हणतो गुडी. विषय समजून घ्या, विषय समजून घेतला तरच फायदा होत असतो, नाही तर तोटा होऊ शकतो.
जालना ट्रॅक्टर कवा करते नेमकं. वळवा वळवी. खूप वारं सुटलंय. जे सुटलंय ते आपल्या नावाचं सुटलंय. अण्णाने आणलं बघ थोडं सकाळ सकाळ. अण्णा अण्णा is a कामदार माणूस, सोपं नव. आणि आमचा आकाश चंगाळे आलीत खालनं. आणि आमचा अण्णा पण आला गटोडे घेऊन. हो का, दिसला का तुम्हाला? आद्याचा विषय लय फुल आहे. आणि अण्णा आल्यात गटोडे घेऊन. वार सुटले. अण्णा वार का बर सुटला असं? कसं आहे काय ते करत आमचं शर्टला काय घेऊन आले सकाळ सकाळ. सुट्टी नॉट. कसं आहे काम, सकाळची काम, विषय नाही. आमचा आद्या रडतोय म्हणते. आणि आद्याचा एक पिक्चर घेऊन येतो. आद्याचा काय विषय बाबा. चल आहे काय येते का नाही काय माहित तुम्हाला. मग काय विषय होतोय. पण आद्या दावला गरजेचं आहे. आवाज येऊन नाही. वार सुटल्या तर मी तरी याला काय करू, करू काय करू काय सांगा हो, करू काय. आदू आमचा चालला शाळेत. ए आदू का चालला का? का शाळेत नको म्हणतोय? आरू चालली मागाशी गेली आरू शाळेत. मग काय आरू म्हणले आद्या कवा यायचं शाळेत, तिकडे ग्राउंड मध्ये लोन लट्टे हिन खेळायला. आज इथंच बसलाय. आद्या उरक पटकुनी. आरू गेली लोन लट्टे खेळाय पुढे. मॅडम बोली ती म्हणली आदित्य लावून द्या. आदित्य मजा करतो म्हणली. मजा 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 मजा. आमची आमकी बघा रडत नाही काय नाही. का नाही का अंकू? आमची अंकू काय करते की बाय? कसला
बुटाचा
काय
बुटाचा
आदित्य आज जाण्यास नकार देत आहे. आदित्यला म्हणलं आरू आरू चालली म्हणलं शाळेत.
काल बी तसंच करत होता.
आरू बोलते लोणलट्टी खेळाय ग्राउंडवर.
लोन लट्टे आणखी काय चालू आहे?
हा सुट्टी दुपार नंबर लिहायचे
कसलं?
देवाची.
राहू दे, राहू दे, हायतले.
जाऊन दे जाऊन दे हायत लय.
पप्पानी नवीनच वय घेतली तेवढं फाडायची.
नवीन आहेत जुने?
नवीनच वाया घेतल्या फाडायच्या म्हणल्यावर कसं व्हायचं?
कसं व्हायचं?
जुने जुनेच आहेत.
काय नंबर लिहायचा तुझ्या बघ.
मग जाऊ दे, तुला नाही लिहायचं.
चल नाही ते इथं जाऊ.
बुटाच लिहायच्यात.
बुटाचा नंबर लिहायचा तो.
का ग?
कोणाच्या बुटाचा नंबर?
आमच्या मस्तच.
का तुम्हाला भेटलेत का बूट?
हम्म. भेटायच्या भेटले नाही. बघू.
किती नंबर लिहायचा यावर?
किती चिट्ट्या करते?
अकरा.
अकरा टाक.
आणि ह्याच्यावर
पेन आण की आणि तू जाय पेन आण, पेन आण.
आकाश आकाश टाकतोय,
ह्याच्यावर चल.
आकाश टाकतोय नंबर. अंकेला भेटायचे बूट. अकरा नंबर,
अकरा नंबर.
नंबर अकरा.
ए पेन आण, पेन आण लवकर.
सोपं ना मग. हा ना पेन
पेन आण, चल पेन आण.
आण पेन चल. सोपं ना मग.
वय बी नाही वय खाली काय.
हम्म. जरा
गेला गेला.
नंबर टाकायचं काम चालू आहे. एक नंबर नंबर
ए, अकरा नाही,
मग
चार लिहित.
चौदा करायचे का?
का सांगायच तू?
मग सांगितलं नाही बाई तुला.
दुसरी चिठ्ठी कर.
ती कोणा कोणाला भेटायचे? अकरा आणि चौदा. चौदा नंबर आज
आद्याला अकरा, मला मला चौदा.
चौदा होय.
हा.
आद्याला अकरा नंबर आणि अंकीला चौदा ना अंकी
चौदा ना.
हा.
अंकी तुला अकराच भेटायचं असते ना रे.
मला तेरा भेट, तेरा होते आधी, आता
हम्म.
ती चिठ्ठी का फेकून दे.
अंकीचं काय नियोजन आहे काय माहिती.
ते अकराची अकरा चिठ्ठी फेकून दे, जर चुकलंय त्यावर.
अकराची चिठ्ठी फेकून द्या, चौदाच तयार करा. चला
चौदाची अकरा.
अकराची करायची नाही.
पप्पा दूध घाल गेले का की? मग
अकरा करून याच्यावर
पप्पा गेले तर अंकीचं दंड वाढायला. आणि आमचं ही सकाळ सकाळ चाललंय नियोजन. आकाश आलाय खालनं आणि अंकित चाललंय बुटाचा नंबर लिहायचं. हीच विशेष काय नाही, सकाळ सकाळ एवढंच, बाकीचं काय नाही.
राहू दे चल. सरांनी सांगितलं तुझ्या चिठ्ठ्या.
घरनं निघालं, थोडं घरचं धावलं, सगळी गेलेत गावात. आणखीन ते जायचे शाळेत, त्यामुळे अनुभव जायचा थोड्या वेळाने गावात.
थांब तिकडे ते हे कोणाचं आहे?
पोरं घेऊन जातो डायरेक्ट, ती लेट जातो थोडा. आणि आबा जातात आमचं लवकरच.
हम्म.
चकबावला संग्राम न्यायचा असतो, ह्यांना अनभावाला दोन पोरं न्यायची असतात.
म्हणजे ओळखून तुझीला तुझी जायची त्याला आणि त्याची तुला यायची गुळ व्हायचा त्याचा.
आऊ असा विषय आहे.
तिकडे तिथं टाकतो.
हो का, अजून नंबरचाच विषय चाललाय.
आहे नंबरचा नाही चाल.
नाव टाकताय का?
आणखीची जायची आदूला ना आदूच्या आणखीला यायची.
किती नंबर आणखी? चौदा टाकलाय ना? चौदा नंबरच आहे का बघा.
जाऊ जात.
हो. मग आणखील तिथे आणि आद्याच आद्या पैसे दे.
ओके पेन.
आद्या कुठे गेला काय ना?
माझा.
अय अय
आद्या म्हणतोय यावं लागतंय फक्त आणि बसावं लागतंय.
बाहेर जाऊ दे, चल खाल. अरे फुलं लयच भारी आले त्याला बघ की.
कुठे?
पांढरे पांढरे फुलं आले.
आकाशने दावल्यात फुलं मला सकाळ सकाळ, मला दिसणे तो का आल्यात आल्यात. तो का तिथं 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 तो त्या पायापाशी.
तिकडं पण आहे, तिकडं गुलाबी आल्या, गुलाबी फुलं आल्या.
आणि आणखीन घेतलं नंबर लिहून मस्त पैकी. होय आकाश,
हा नंबर त्यांनी आणखीला आता पंधरा ऑगस्टला
सुट्टी नॉट दोन जोड भेटते त्यांना,
सुट्टी न जोड रे
बोटाचं जोड.
बोटाचं जोड आहे.
हम्म, विषय नॉट. अण्णा माघारी आल्यात आणि आता मी करतो हिडू एंड. चला भेटू सायंकाळच्या भागात. होय आकाश शेठ, चला चलो चलो. हो का आकाश कसं करतोय? You you you.
हे फोटो टाक.
<laughs> चला बाय बाय, रामकृष्ण हरी.